महाराष्ट्रातील आठ जिल्ह्यांना चक्रीवादळासह मुसळधार पावसाचा इशारा हवामान खात्याकडून देण्यात आला. मुंबईकडून हे चक्रीवादळ महाराष्ट्रातील आठ जिल्ह्यांना झोडपणार असून मुसळधार पावसासह विजांचा कडकडाट महाराष्ट्रातील आठ जिल्ह्यांमध्ये होणार आहे. मान्सून सध्या श्रीलंका ओलांडून अरबी समुद्रातून भारताच्या दिशेने वेगाने सरकत असून त्याच प्रभावामुळे महाराष्ट्रामध्ये जोरदार पावसाची बरसात होणार. महाराष्ट्रात गेल्या दोन दिवसापासून पावसाला पोषक वातावरण तयार झालं आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील विविध भागांमध्ये पाऊस पडण्यास सुरुवात झाली. पण आता या पावसाचा जोर वाढणार असून महाराष्ट्रातील आठ जिल्ह्यांना हवामान खात्याकडून हाय अलर्ट देण्यात आला. हवामान विभागाच्या अंदाजानुसार अरबी समुद्रात चक्राकार वाऱ्याची स्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे पुढचे पाच दिवस तुफान पावसाची शक्यता वर्तवण्यात आली. आत्ताच महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये पावसाची तुफान बरसात होताना दिसून येत आहे. त्यामुळे नागरिकांना सतर्क राहावं लागेल. पुढचे पाच दिवस या पावसाचा जोर जास्त असणार असून राज्यातील अनेक भागामध्ये दमदार पावसाने हजेरी लावली असून राज्यातील अनेक मोठ्या प्रकल्पामध्ये आणि नदीतील जलसाठ्यामध्ये वाढ झाली आहे. पूर्वेकडील धरणे तुडुंब भरली असून नदीपात्रात विसर्ग करण्यात आला. हवामान खात्याकडून आलेल्या माहितीनुसार पावसाचा जोर वाढणार असून राज्यात सरासरी त्र्याण्णव टक्के पाऊस पडणार असल्याची शक्यता वर्तवण्यात आली. राज्यभरामध्ये मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तळ कोकणासह मराठवाडा, मध्य महाराष्ट्र तसेच विदर्भात पावसाचा रेड अलर्ट देण्यात आला. त्याचबरोबर महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये हवामान खात्याकडून येलो अलर्ट देखील जारी करण्यात आला. ज्या भागांमध्ये हवामान खात्याकडून येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे त्या भागांमध्ये तीस ते चाळीस किलोमीटर वारे वाहण्याची शक्यता आहे. त्यामुळे या भागांमध्ये वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाची बरसात होणार आहे. ज्या भागांमध्ये येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे त्यामध्ये वीज पडण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळेच पावसाची बरसात सुरू झाल्यावर नागरिकांनी सुरक्षित ठिकाणी थांबावं असा सल्ला हवामान विभागाने दिला आहे. हवामान खात्याकडून सांगण्यात आलेल्या आठ जिल्ह्यांना विशेष काळजी घ्यावी लागणार आहे, कारण या आठ जिल्ह्यांमध्ये पावसाची तीव्रता जास्त असणार आहे. बंगालच्या उपसागरामध्ये सायक्लोनिकची स्थिती निर्माण झाली आहे, त्यामुळे पावसाच्या गतीला चांगलाच वेग मिळणार आहे. महाराष्ट्रातील हवामानामध्ये अचानक बदल होत आहे, त्यामुळे हवामान खात्याकडून वेळोवेळी नागरिकांना माहिती देण्यात येत आहे. नागरिकांनी ती लक्षपूर्वक पहा, कारण अनावश्यक प्रवास टाळा, सुरक्षितता बाळगा असं आवाहन हवामान खात्याकडून करण्यात आलं आहे. त्याचबरोबर किनारपट्टी भागावरती वाऱ्याचा वेग वाढणार असल्यामुळे मच्छीमारांना देखील समुद्रामध्ये जाऊ नका असा इशारा हवामान खात्याकडून देण्यात आला. बंगालच्या उपसागर आणि अरबी समुद्रामध्ये कमी दाबाचं क्षेत्र कायम आहे. चक्रीवादळाची स्थिती देखील निर्माण होण्याची शक्यता आहे. हे चक्रीवादळ मुंबई करून संपूर्ण महाराष्ट्राकडे येणार आहे आणि महाराष्ट्रातील आठ जिल्ह्यांना या चक्रीवादळाचा धोका असणार आहे. महाराष्ट्रातील आठ जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाची बरसात होणार आहे.
महाराष्ट्रातील पुणे, मुंबई यासारख्या सिटीमध्ये मोठ्या प्रमाणात पावसाची बरसात होताना दिसून येत आहे. त्यामुळे वाहतूक कोंडी झालेली पाहायला मिळत आहे. बऱ्याच ठिकाणी पावसाचा जोर वाढला असून नागरिकांचा हाल होताना दिसून येत आहे. आत्ताच या पावसाच्या गतीला चांगलाच वेग मिळणार आहे. त्यामुळे हवामान खात्याकडून आपत्कालीन पथके सज्ज झाली आहेत. पुढील चार तासामध्ये या पावसाचा वेग जास्तच वाढणार असून भयानक पूर परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. अरबी समुद्रात कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यामुळे महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टीचा धोका मोठ्या प्रमाणात असणार आहे. केरळकडून नैऋत्य मोसमी पावसाचं वारं मुंबईकडे वाहत आहे आणि मुंबईकडून या पावसाचं वारं महाराष्ट्रातील आठ जिल्ह्यांना धडकण्यास सुरुवात झाली आहे. महाराष्ट्रावर ओढवलेलं हे संकट आता इथून पुढे कोणत्या जिल्ह्यांना भोगावं लागणार आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाचा धोका सर्वात जास्त असणार आहे हे आपण पाहणार आहोत. संपूर्ण महाराष्ट्रातील हवामानामध्ये मोठ्या प्रमाणात चढउतार होताना दिसून येत आहे. कर्नाटक किनारपट्टीपासून पूर्व मध्य अरबी समुद्रात चक्रीवादळ निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाची बरसात होणार आहे. कालच मुंबईमध्ये पावसाने धुमाकूळ घातला. विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाने मुंबईमध्ये हजेरी लावली. मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झालेली पाहायला मिळाली आहे. आत्ताच या पावसाचा वेग वाढला असून मुंबईकडून महाराष्ट्रातील आठ जिल्ह्यांकडे हे वारं सरकणार आहे. त्यामुळे तुमच्याही जिल्ह्याचं नाव या जिल्ह्यामध्ये आहे का हे एकदा पहा. जर तुमच्याही जिल्ह्याचं नाव या आठ जिल्ह्यांमध्ये असेल तर तुम्हालाही काळजी घेणं गरजेचं आहे, कारण या पावसामध्ये वाऱ्याचा वेग प्रचंड असणार आहे. त्यामुळे नागरिकांना सतर्क राहावं लागेल. नैऋत्य मोसमी पावसाचं वारं केरळकडून आता महाराष्ट्राकडे वाहत आहे. त्यामुळे गेल्या दोन चार दिवसापासून काही भागांमध्ये पावसाने हजेरी लावण्यास सुरुवात केली होती. आता या पावसाच्या वेगाला गती मिळणार आहे. मुंबईकडून हे पावसाचं वारं वाहणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये कमी दाबाचं क्षेत्र निर्माण होणार. बंगालच्या उपसागरामध्ये सायक्लोक्रोनिकची स्थिती निर्माण झाली आहे. या सायक्लोक्रोनिक स्थितीमुळे हे कमी दाबाचं क्षेत्र वाढतच राहणार आहे. त्यामुळे पुढचे पाच दिवस हे महाराष्ट्रासाठी धोक्याचे असणार आहेत. हवामान खात्याकडून ज्या जिल्ह्यांना रेड अलर्ट देण्यात आला आहे त्या जिल्ह्यामध्ये पुढचे पाच दिवस हे मुसळधार पावसाचे असणार आहेत. प्रशासनाकडून आदेश देण्यात आलेला आहे, या पाच दिवसामध्ये नागरिकांनी सतर्क राहावं. हवामान खात्याकडून ज्या जिल्ह्यांना हाय अलर्ट देण्यात आला आहे त्या जिल्ह्यातील नागरिकांना विशेष काळजी घ्यावी लागणार आहे. त्याचबरोबर हवामान खात्याकडून काही जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देखील देण्यात आला आहे. ज्या भागांमध्ये हवामान खात्याकडून ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे त्या भागांमध्ये देखील मुसळधार पावसाची बरसात होणार आहे. त्याचबरोबर ज्या भागांमध्ये येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे त्या भागांमध्ये विजांचा कडकडाट होणार. पावसाच्या गतीला आता वेग मिळणार असून मुसळधार पावसासह विजांचा कडकडाट होणार आहे. महाराष्ट्रातील ज्या आठ जिल्ह्यांना रेड अलर्ट देण्यात आला आहे त्या जिल्ह्यांमधील नागरिकांना विशेष काळजी घ्यावी लागेल, कारण मुंबईकडून हे पावसाचं वारं महाराष्ट्रातील या आठ जिल्ह्यांकडे येणार आहे. या आठ जिल्ह्यांमध्ये विजांचा कडकडाट आणि मुसळधार पावसाची बरसात होणार आहे. तर चला पाहूया की कोणत्या आठ जिल्ह्यांना हवामान खात्याकडून वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसासह विजांचा कडकडाट होणार असून हिंगोली जिल्ह्याला मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. त्यामुळे हिंगोली जिल्ह्यामधील नागरिकांना सतर्क राहावं लागेल. परभणी जिल्ह्यामध्ये देखील मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. या मुसळधार पावसामध्ये विजांचा कडकडाट होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये काळे व पसरट ढग तयार होऊन अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसासह विजांचा कडकडाट होणार असल्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधून तुम्ही हा व्हिडिओ पाहत असाल तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील नागरिकांना देखील सतर्क राहावं लागणार आहे, कारण छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये विजांचा कडकडाट होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्याचबरोबर ढगांचा गडगडाट ही संभाजीनगरमध्ये पाहायला मिळणार आहे. रायगड जिल्ह्यामध्ये तीस ते चाळीस किलोमीटर पर्यंत वाऱ्याचा वेग वाढणार असल्याची शक्यता आहे. त्यामुळे रायगड जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस पडणार आहे. धाराशिव जिल्ह्यामध्ये देखील ढगाळ वातावरण असणार आहे. त्यामुळे धाराशिव जिल्ह्यामध्ये देखील मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. जालना जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाचा इशारा जालना जिल्ह्याला देण्यात आला आहे. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाची बरसात होणार आहे. यामध्ये वाऱ्याचा वेग जास्त असणार आहे. त्यामुळे नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा हवामान खात्याकडून देण्यात आला आहे. नागरिकांनो, या आठ जिल्ह्यामध्ये जर तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर तुम्हाला विशेष काळजी घ्यावी लागणार आहे, कारण चक्राकार वाऱ्याची स्थिती निर्माण झाल्यामुळे ढगफुटी सदृश पाऊस आणि वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस महाराष्ट्रामधील आठ जिल्ह्यामध्ये पडण्याची दाट शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेली आहे. त्यामुळे नागरिकांनो सतर्क राहा. यामध्ये वाऱ्याचा वेग जास्त असणार आहे. त्यामुळे झाडावरील फांद्या पडणं, घरावरील पत्रे उडणं अशा भयानक घटना घडू शकतात. त्यामुळे सतर्क राहा, काळजी घ्या. या आठ जिल्ह्यामध्ये जर तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर मुसळधार पावसासह विजांचा कडकडाट या पावसामध्ये असणार आहे.